अनेक दिवसांपासून चांदूर रेल्वे शहरातील बौद्ध निर्माण भूमी चिकन व मटण विक्रेता यांच्या अतिक्रमणाचे विळख्यात असून बुद्ध निर्माण भूमी समोरील अतिक्रमण काढण्यासाठी अनेकदा आंदोलने झालीत. काही युवक उपोषणासाठी बसलेत, परंतु नगर परिषदेतील प्रशासनाने अतिक्रमण काढण्यासंबंधात लेखी उत्तर पण दिली, परंतु त्याची कुठल्याच प्रकारे अंमलबजावणी न केल्यामुळे आज नगर परिषदेवर महिलांनी धडक देऊन नगर परिषदेच्या प्रवेशद्वारासमोर आंदोलन केले. या आंदोलनात माजी आमदार वीरेंद्र जगताप देखील सहभागी झाले होते. पंचशील स्पोर्टिंग क्लबचे अध्यक्ष प्रफुल्ल मकेश्वर, बबन वानखडे यांनी पंधरा ऑगस्ट दिनी बुद्ध निर्माण भूमी समोरील अतिक्रमण हटविण्यात यावे यासाठी आमरण उपोषण केले. त्यांना मुख्याधिकाऱ्यांनी पाच सप्टेंबरपर्यंत संपूर्ण अतिक्रमण काढण्यात येईल असे लेखी आश्वासन दिले, परंतु आज तारखेपर्यंत ही अतिक्रमण न काढल्यामुळे व आश्वासनाची पूर्तता न केल्यामुळे चांदूर रेल्वे शहरातील मिलिंद नगरमधील महिला आज अतिक्रमण काढण्यासाठी नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांच्या भेटीसाठी आल्या होत्या. त्यांनी यावेळी हातात फलक बॅनर घेऊन जवाब मुख्याधिकारी असे आंदोलन केले. यावेळी माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी मुख्याधिकारी यांना फोन करून सदर महिलांना न्याय देण्यात यावा अशी मागणी केली. महिला व मिलिंद नगरमधील युवकांची रास्त मागणी असून त्यांना त्वरित न्याय देण्यात यावा अशी भूमिका वीरेंद्र जगताप यांनी मुख्याधिकारी यांना सांगितले. सर्वजण बांधकाम उपअभियंता तहसीलदार पूजा माटोडे, ठाणेदार अजय आखरे व आंदोलनकर्त्यासोबत चर्चा करून मुख्याधिकारी यांनी लेखी आश्वासन देऊन चार ऑक्टोबरपर्यंत अतिक्रमण काढण्यात येईल असे लिखित आश्वासन दिले. पंचशील स्पोर्टिंग क्लबचे अध्यक्ष प्रफुल्ल मकेश्वर, अजय राऊत, माजी नगराध्यक्ष निलेश सूर्यवंशी, निवास सूर्यवंशी, हर्षल वाघ, मातोश्री रमाबाई महिला मंडळाचे अध्यक्ष तुळसाबाई खवसे, आशा गवई, उषा मेश्राम, अरुणा आठवले, बेबी आठवले, संगीता गवई, दीपा गवई, वंदना मकेश्वर, कमळाबाई सरदार, कविता नितनवरे, रेखा वानखडे, सुषमा गायकवाड, संजीवनी रामटेके, आमला वानखेडे, कमला पाटील, संगीता आठवले, मनोरमा गवई, मैना जोशी, आशा वानखडे, सिंधू पद्रिधान, सुलोचना आठवले, अरुणा राऊत, इंदिरा वानखडे, सुनीता वानखडे इत्यादी महिला उपस्थित होत्या.
आहे.
बरं.
ऑलरेडी याच्यावर एक मीटिंग झाली होती.
हां, कोणाकोणाची?
ठाणेदार, एस डी ओ मॅडम होत्या, ठाणेदार साहेब होते, पीडब्ल्यूडीचे नव्हते, पण त्यांना आपण नोटीस द्यायला सांगितलं होत्या, त्यांनी नोटीस दिल्याही होत्या.
बर.
आणि या पुढच्या हप्त्यात त्याच्यावर ऍक्शन होऊन जाईल.
हो, नाही, तुम्ही सात दिवसात अतिक्रमण, मी आता खरं या मॅडमशी बोललो. आता एस डी ओ मॅडम असतील ऑफिसला तर जा- जाऊन येतो आम्ही दंडाधिकारी म्हणून, त्यातल्या दोन महिला प्रतिनिधी, चार पूर्वांचे घेऊन तिथं तहसीलदार असल्या तर तहसीलदार, ठाणेदार आणि असल्या तर खरैया मॅडम बहुतेक त्या येणार आहे. त्यांना विचारून एकदा पुन्हा तिथून तुमच्याशी फोनवर बोलतो. तुम्ही सर्वांसमक्ष जर आश्वासन दिलं की सात दिवस आणि खरैया मॅडमनी सुद्धा दोघांनी मिळून जर आश्वासन दिलं तर हे इथून उठतील. मला असं वाटतं असं पन्नास साठ महिलांना बसवून सार्वजनिक विषयावर, आणि त्यांचा विषय अत्यंत बरोबर आहे.
तर तुमचं काय म्हणणं आहे या महिलांना सांगा आणि त्यांना विनंती करा की आपापल्या घरी जा म्हणून.
त्याच्यावरती ऑलरेडी नाही, ऑलरेडी ॲक्शन प्रपोज केली होती सर आपण त्याच्यावर.
हो
थोडंसं गणपती गणेशोत्सव होता, त्यामुळे थोडंसं राहिलं.
हो
ते ऑलरेडी आपण दुकान आयडेंटिफाय केलेले आहेत, नोटिसेस पीडब्ल्यू मार्फत गेल्यात.
हम्म.
नेक्स्ट वीकमध्ये त्याच्यावर तशी ॲक्शन होईलच सर, ही माझी हमी आहे आपल्याला.
मग मला न करण्यापेक्षा या महिलांना हमी द्या ना. मी पाच
पाच तारखेला हमी होती ना, पाच
नाही, आपला
तारख, त्यांचं म्हणणं आहे
तारखेला हटवणार होते
आशीर्वाद आहे.
पाच तारखेचीच हमी होती, आम्हाला इथे येऊन बसायचं कामच पडायला नव्हतं.
ना.
हा विषय सार्वजनिक आहे आणि अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे, म्हणून तुम्ही ह्या वीस तारखेच्या पाच तारखेच्या आधीच ऍक्शन, तेव्हा गणपती नव्हते, तेव्हा दुर्गादेवी नव्हती, तेव्हा सार्वजनिक सण नव्हते, तेव्हा करू शकले असते ना. कारण तुम्ही तर पंधरा तारखेला जे पत्र दिलं, एक तर पंधरा ऑगस्टला उपोषणाला बसायचं कामच नस, राष्ट्रीय सण आहे तो. मग तुम्ही त्याच्यात पुन्हा वीस दिवसाची मुदत मागितली, त्याच्यानंतर पुन्हा वीस दिवस होऊन गेले. म्हणून दीड महिन्यात आपल्याकडून कारवाई झाली नाही, म्हणूनच ह्या मंडळी सगळे इथे येऊन बसले ना. आज काय चित्र आहे तुमच्या नगर परिषदची, जिल्हाभर बदनामी आहे तुमच्या. बरं, तुमच्याकडे एकच नगर परिषद आहे, तुमच्याकडे काही तीन तीन नगर परिषदा नाही आहे. तुम्ही तरुण आहात, तुम्ही तर ताकदीनं काम केलं पाहिजे. ही अपेक्षा तुमच्याकडून गैर आहे का सांगा आमची?
काय सर, अपेक्षा आपली अगदी वाजवी
आम्हाला चॉकलेटच
तर तुम्ही
आहे.
दिलं आता.
महिलांना, काल त्यांनी तुम्हाला पुन्हा पत्र दिलं की बाबा अतिक्रमण हटवण्याबाबत आम्ही सव्वीस तारखेला पुन्हा उपोषण करणार आहे म्हणून. आता त्यांना विनंती करा का मी आठ दिवसात किंवा सात दिवसात हे अतिक्रमण हटवून देतो, तुम्ही उपोषण सोडून शांतपणे घरी जा, अशी विनंती महिलांना करा. त्या ऐकून राहिल्या
विश्वास, आश्वासन, विश्वास कोण्या गोष्टीवर?
या सात आठ दिवसामध्ये त्याच्यावर कारवाई
आता तर होऊन गेले.
नाही, थांबा ना, ऐकून घ्या ना एकदा.
थांबा थांबा, एक मिनिट थांबा.
थांबा, शांत राहा, साहेबाचं ऐकून तर घ्या.
थांबा एक मिनिट.
हा साहेब बोला ना.
प्रशासनातर्फे त्या सात आठ दिवसामध्ये त्याच्यावर कारवाई होईल. ऑलरेडी प्रपोजच आहे आपली कारवाई.
मग ह्या प्रशासन अधिकाऱ्यांना लिहून द्या ना म्हणा यांना की आठ दिवसात कारवाई होईल म्हणून. तुमचं पहिलं पत्र आहेच ना, त्याला संदर्भ देऊन, नाही तर हे हटत नाही म्हणते ना साहेब.
मी काम मी सांगितलं, मी त्यांना सांगतो प्रशासनांना.
एक मिनिट जोरात बोला. हट.
आम्ही हटवणार नाही. आश्वासन कोठे आहे ते सर्व आम्हाला यकीन नाही आहे. आश्वासनावर यकीन नाही आम्हाला. आता किती जण बोलून राहिले तर तो मुलगा सांगून गेला मला आश्वासन दिलं, आम्ही सांगून गेलो.
आता ऐकलं ना, ऐकलं ना, हा मग आता काय करायचं सांगा तुम्ही. आठ दिवस.
थांबा थांबा.
Hello sir.
O S म्हणून एक पत्र देऊन द्या त्यांना, त्यांच्या मागणीच्या अनुषंगाने आठ दिवसामध्ये कारवाई करण्यात येईल.
ओके सर, ठीक आहे.
प्रेम जय भीम करतो की आम्ही किती दिवसापासून बौद्ध स्मशानभूमी त्या ठिकाणी स्मशान भूमीच्या बाहेर सर्व मटणाचे दुकानं थाटलेले आहे. या नगर परिषदला आम्ही किती वेळा तरी निवेदन दिले, परंतु यांनी आम्हाला हातात तुरी देऊन आज देतो उद्या देतो म्हणून हीच भूमिका साकारली. त्यानिमित्तानं मिलिंदनगरमधील सर्व महिला संघ या ठिकाणी आला आणि त्यांना तो तिथं अतिक्रमण हटवावं या न्यायासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहे. कुठलाही कुप्रचार न होता शांततेच्या मार्ग मार्गाने आम्ही या ठिकाणी प्रचाराला बसलो आणि आमच्या न्याय हक्कासाठी या ठिकाणी आलो, एवढंच बोलतो. आणि आमचा सहानुभूती मिलिंदनगरचा विचार करून त्यानं तिथलं तिथलं अतिक्रमण हटवावं ही आमची नम्रतेची विनंती आहे. एवढं बोलून सर्वांना मंगल शुभकामना.
भूमी यांच्यासाठी आम्ही इथं आलो आहे. अतिक्रमण हटवण्यासंदर्भात आम्ही इथं आलेले आहे. जोपर्यंत अतिक्रमण हटत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही.
A S news महाराष्ट्राकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.